Dharmaveer 2 हा मूवी जो आहे काही दिवसांमध्ये प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. परंतु मला जे वाटतं की या मूवीला मराठी सोडून बाकी भाषेमध्ये देखील रिलीज करण्यात येणार आहे. परंतु असे दोन फॅक्टर्स आहेत, दोन गोष्टी आहेत ज्या जर झाल्या नाही तर सध्या जशा प्रकारचा क्रेज हिंदी मार्केटमध्ये दिसत आहे तसंच मूवी रिलीज झाल्यानंतरही बॉक्स ऑफिसवरतीही दिसेल. ते कारण जर सांगायला गेलं तर बघा, धर्मवीर हा चित्रपट जो आहे सुरुवातीला फक्त मराठी भाषेमध्ये जे आहे ते रिलीज करण्यात आला होता. नंतर मला जेवढं आठवतं हिंदीमध्ये डब गिप करून काहीतरी रिलीज करण्यात आलेला आहे. परंतु तेवढ्या काही हिंदी ऑडियन्सपर्यंत हा मूवी पोहोचलेला नाही. हिंदी ऑडियन्स जे आहे जवळपास संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण इंडियामध्ये राहते, तेवढ्या जणांपर्यंत हा मूवी तरी काही पोहोचला नाही. तर या मूवीला जर रिलीजच्या अगोदर एकदा हिंदी मार्केटमध्ये प्रॉपर डब करून रिलीज केलं किंवा प्रॉपर डब करून OTTवरती जर रिलीज केलं, चांगली अनाऊन्समेंट केली, चांगलं प्रमोशन केलं पहिल्या पार्टचं किंवा जो पहिला मूवी आहे त्याचं जर एक रिकॅप दिलं धर्मवीर 2च्या सुरुवातीला थिएटरमध्येच, तर नक्कीच ऑडियन्स ज्या या चित्रपटाकडे ओढली जाईल. तर ओढली जाईल ती देखील कोणती ऑडियन्स, तर हिंदी ऑडियन्स. कारण की मराठी ऑडियन्सला तर या मूवीबद्दल चांगली माहिती आहे, परंतु जी हिंदी ऑडियन्स आहे त्यांना जर ओढायचं असेल तर त्यांना एक रिकॅप तरी मूवीच्या सुरुवातीला द्यावा किंवा सुरुवातीला या मूवीचा पहिला पार्ट जो आहे तो तरी रिलीज करावा, ते तर खूपच चांगलं होईल, जेणेकरून हिंदी ऑडियन्स देखील ओढल्या जाईल. कारण की जे मूवीचं प्रमोशनल मटेरियल, मूवीचं ट्रेलर, टीजर रिलीज झालं किंवा गाणे रिलीज झाले, त्याला हिंदीमध्ये जर पाहायला गेलं तर तेवढा काही रिस्पॉन्स भेटलेला नाही. असा हा धर्मवीर या गाण्यालाही खूपच कमी हिंदी ऑडियन्सकडून रिस्पॉन्स भेटला. ट्रेलर आणि टीजरलाही एक नॉर्मल रिस्पॉन्स भेटलेला आहे. जसं मराठी ऑडियन्सनी 8-8, 10-10 मिलियन व्ह्यूज दिलेला आहे ट्रेलरवरती, तसं हिंदी ट्रेलरला तरी भेटला नाही. तर अशा प्रकारे मला वाटतं की धर्मवीर 2चं हे प्रमोशनल मटेरियल रिलीज करावं, जेणेकरून धर्मवीर 2 जे आहेत ते देखील चांगलं बॉक्स ऑफिसवरती परफॉर्मन्स करेल मराठीमध्येही आणि त्यासोबत हिंदीमध्येही, एक प्रकारे म्हणायला गेलं तर पॅन इंडिया लेवलवरती. तर तुम्ही धर्मवीर 2साठी किती एक्सायटेड आहात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.